Good morning guys, very very welcome back to our channel. तर आफ्टर लॉंग टाईम मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. आता मस्तपैकी गुड मॉर्निंग झाले, तर मी ब्रेकफास्ट बनवला आहे. माझी मम्मी फक्त मला चहाच देते, पण ब्रेकफास्ट मी स्वतः बनवला आहे. बघा, इकडे मस्तपैकी ऑमलेट आणि ब्रेड आणि इकडे मस्तपैकी व्लॉग बघत बघत मी ब्रेकफास्ट करते. आणि आता आज दिवसभरात काय काय होतंय ते बघायला विसरू नका. आज कदाचित आम्ही लग्नाच्या शॉपिंगसाठी जाऊ. तर माझा आवाज प्लीज इग्नोर करा, कारण मला थोडीशी सर्दी आहे, त्यामुळे माझा आवाज नाकात येत असेल.
आता इथे दोन भाकरी माझ्या बनवून झाल्यात. आता या यशला देते नाश्ता. इकडे मम्मीनी भाजी केली बटाट्याची, मी करत घेतल्या भाकरी. मगाशी मी पीठ मळून ठेवला आणि दोन पहिला भाकरी केल्या यशला आणि गॅस बंद केला आणि नाश्ता करायला गेली. अर्धा नाश्ता केला.
गाईज, ओ गाईज, ले लो.
मला दाखवू नको.
नाही नाही, तुला दाखवत नाही, तुझा हात दिसतोय.
बघ.
सो माय प्रियजनो, आता फटाफट भाकरी करून घेऊयात. तर प्रियजनो, माझी भाकरी मस्त बनवून झालेली आहे. सॉरी, 1x मध्येच दाखवते. आता ही तव्यामध्ये टाकते. देखो.
गाय देखो ना, देखो ना गाय, देखो ना गाय, देखो.
भाकरी. तर प्रियजनो, आता मस्तपैकी मी जरा हातपाय वगैरे धुतले आणि माझ्या भाकरी झालेल्या आहेत. या बघा, एवढ्या भाकरी माझ्या करून झालेल्या आहेत मस्तपैकी. आणि इकडे आलेली आहे माझी ती मनी माऊ, मणी म्याव म्याव. खाऊ पाहिजे ना तुला? 2 मिनिटं थांब. बिस्किट कुठे आहे? तर ती रोज येते. थांब म्याव म्याव, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब, थांब, तिथंच थांब, येऊ नको जोडीला, तिथंच थांब, थांब. तिला आधी आपण आपला ब्रेड देऊयात, यो वाला. म्याव, म्याव. घे तेरा आवडता खाद्यपदार्थ. बघ आता कशी. तर मणिमाऊला पण मस्तपैकी खाऊ खायला दिलेला आहे. सॉरी, पण मी खूप दिवसातून व्लॉग बनवते, म्हणून मला कदाचित थोडंसं अँगल वगैरे जमत नाही आहे घ्यायला, पण मी नक्कीच प्रयत्न करणार आहे व्लॉग बनवायचा, चांगला व्लॉग बनवायचा. तर माझ्या व्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा. बॅकग्राऊंड व्हॉइस ऐकला का कोणीतरी? ॲक्च्युली कसा विषय होता माहिती आहे का? मला जेव्हा देव्या निघल्या होत्या ना, तेव्हा यश मला ब्लॉगमध्ये घ्यायचा. आता त्याचा जेव्हा व्लॉग तो शूट करायचा, तेव्हा मी त्याच्या व्लॉगमध्ये कदाचित नसेल दिसत, कारण मी पूर्ण ते मेडिकल इश्यूज चालू होते आणि खूप प्रॉब्लेम्स. तर गाईज, मी आता बघा, लिप बाम नाही आहे हा, ही लिपस्टिक आहे. तर अशी वाटतच नाही. तुम्हाला जर या लिपस्टिकची लिंक पाहिजे असेल तर मला या व्हिडिओ पण कमेंट करू शकता. या लिपस्टिकची मी एक लिंक आपल्या इन्स्टाला टाकीन किंवा रील टाकीन. पण ही लिपस्टिक जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर माझ्या लिंकच्या थ्रू ऑर्डर करा आणि मी नाव सांगणार नाही आहे सदर. तर तुम्हाला बघायची असेल, बघा, एकदम नॅचरल वाटते आणि जाम भारी आहे. मला खूप आवडते. असं वाटते की म्हणजे माझी नॅचरल होट अशी आहेत, म्हणजे आहेत ऑलरेडी माझी नॅचरल होट पिंकच आहेत, पण ही लिपस्टिक एकदम स्मूथ टेक्स्चर देते आणि थोडी शाईन देते आणि मला हा शेड खूप आवडतो. बघा, एकदम म्हणजे अशी शाईन देते. सो गाईज, आता मी जाते खाली, मग तुम्हाला दाखवते खाली काय चाललंय आईचं वगैरे. चला गाईज, त्याच्या मनी माऊनी सगळं संपवलेलं आहे. म्याव म्यावनी, काय पाहिजे तुला आता? काय पाहिजे ते तर सांग. काय पाहिजे अजून? पाहिजे? ब्रेड संपला.
अरे बिस्किट आहे बघ ना.
कुठे आहे? तर गाईज, इकडे बघा, मनी मावला मस्तपैकी मी आता बिस्किट दिलंय मगाशी तिने. पण ती रोज येते, कुठून येते काय माहिती ती. म्हणजे मला तिला मी ना मच्छी दिलेली, तर ती ती खूप धूळ पण, तिला खूप धूळ लागली.
शेतीच करता.
का हिला पाळायची का आपण? पण काकी आमच्याकडे, काकी जाम घाबरते मांजरीला, काकी येणार पण नाही.
तिला पाणी पण द्यायचं मला.
दे दे, पाणी दे. मी चालली, हिला तुझ्याकडे सोडून मी जाते. म्याव म्याव, चल बाय बाय. शी, हात धुऊ दे. <laughs> कारण ती कुठून कुठून फिरून आली असेल मला काय माहिती.
ती नालायक.
मला काय, परत मी चेहऱ्याला बिऱ्याला हात लावते, धुवून टाकते हात. तर गाईज, मी आता खाली आली आहे, मस्तपैकी पसरून बसलेली. आता लसूण निसायला बसली.
देवा बाबा, आपल्याला असं बसू दे, ही काही काढील आणि काही आपले व्हिडिओ दाखवील.
ही आहे आईची बहीण, छोटी का, हा छोटी बहीण आईची.
हं? चष्मा पण नाही लावला मी. हं?
बघा, एवढा वय असून किती मस्त सुंदर दिसतात.
बघितली काय करशील?
तर आमची आई आहे ती मस्तपैकी मच्छी एक नंबर बनवते. म्हणजे तिची खरपूस मच्छी सगळ्या घरामध्ये सुनांना अजिबात तिच्यासारखी मच्छी करता येत नाही अजिबात, बाकी सगळं येतं.
कोण आला?
आई बघ,
ती बघ काय बोलते, काकी बघ, काकी बघ काय बोलते.
इज्जत डाऊन.
कोण आलं?
भटजीचा घर इथून सरळ जा, डायरेक्ट सरळ जा आणि चार रस्ते दोन रस्ते फिरतील ना तर लेफ्टला वळा.
हा. हा, मासे माशांची फिरा.
आता इकडे मच्छीची प्रिपरेशन काकी करून देते, पण तळणार मात्र आई, कारण आईच्या हातचीच मच्छी काकाला वगैरे आवडते.
आई.
एसी बात आहे.
आता मी आज मी दांड्या घेतल्या.
हे घे घाल. काय घेतलं?
दांडे केले शाळेला.
दांडी केली.
दांडी मारली.
आणि आज द्यायला उठल्यात मला. हे बघा.
बाबा.
ते कुठले आणि ते
हा, नको नको, आपल्या सामान झाकून ठेव.
कुठले?
देवी दाखवते.
तारक मेहताशिवाय मला जेवण जात नाही. कसं होणार आहे माझं काय माहिती, हे बघायलाच लागतो. ही आपली जान आहे तारक मेहता का उलटा चष्मा.
सिल्क आहे, मस्तपैकी खाऊन घेते. यशची आहे. यश, तुझी सिल्क खाल्ली अक्की.
ठेवून दे.
काय?
ठेवून दे. हे बघ.
यशचं डाईट चालू आहे. यशची कॅडबरी थोडीशी घेतली मी. बिचाराची आता सोयी सुविधा म्हणजे बिचाराला जाम आता सगळी सोय करतात त्याची. कॅडबरी आणतात त्याला, दूध आणतात, लस्सी आणतात.
मला
टू माय प्रियजनो, आता मी चाललेली आहे शॉपिंगला. पप्पा मम्मी पण येत आहेत. ती कुठे आहे मम्मी? तर आता इकडे मम्मी, काकी आणि पप्पा इकडे ड्राईव्ह करतात. आमचा बादशाह बसलाय पुढं. अय हाय कर रे. तर आता आम्ही चाललोय भिवंडीला. बरं गाईज, मी आता साड्या विसरली होती. ॲक्च्युली त्यांना लेस लावायची होती, त्याच विसरली. मग परत रिटर्न फिरलो, परत मी जाऊन साड्या आणल्या घरी जाऊन. ही झोपले मम्मी तिकडं, काकी आता बसले इथं. तर आता गाडीमधून उतरलो. आता आम्ही चाललोय ब्लाऊज वगैरे माझे घ्यायला. ध्रुव, काय घ्यायचं तुला? हा चालेल, ठीक आहे, लस्सी पिऊ घे. दोघी जावा जावा. कधी पण ज्या जावांची उंची असते ती कधी पण सारखी नसतेच, थोडीशी उन्नीस वीस असतेच. ती घेते का गंठनी? गंठनी घेते का? घे 4-5 घेऊन टाक चल एक.
चालेल.
आई बोलला आहे तीच घाल आधी.
सोन्याची घालून साध्या घालते का आई?
साधे रे ज्वेलर्स श्रीदेवी. तर आता आम्ही इथे ब्लाऊज घेतोय, पण आम्ही रिव्हील नाही करणार नऊवारी आणि ब्लाऊज ना, म्हणून आम्ही दाखवत नाहीयेत. इथे पिशवीमध्ये आहे पण नाही दिसणार. इकडे मम्मीचं ब्लाऊज चाललंय. आणि तुझा ब्लाऊज कधी?
8 दिवसांनी.
ठीक आहे. तुझी फेवरेट लस्सी आलेली आहे. आवडते ना तुला जाम? पाहिजे असेल तर घ्या घातली. इकडे आता आम्ही आलोय घागरा चॉईस करायला, तर बघूयात आता. यातले पण मोती कलर मध्ये पण चांगले वाटतात, पण खूप जणांनी घातले आता, ते जास्त झालेत ते.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
नाही, ती ब्लॉक करतेला पप्पाचे मित्रच आहेत. हे बघ, ये, ये.
अच्छा, हे.
हे गणेश काका.
नमस्कार.
नमस्कार, चमत्कार.
तर आता आलो आहे पार्लरमध्ये, मॅमच्या वाट बघतोय. तर आता काकी आणि मम्मी वैतागले, आम्ही जाम फिरलो, पण मी व्लॉग नाही घेतला या कारण त्रासमध्येच फोन होता. आणि इकडे बसलाय ध्रुव, वैतागलाय. आता आलो ब्लाऊज घ्यायला. हाँ, मस्त दिख रहा है.
भरा हुआ है ना.
हाँ.
पहन के चेक किए थे, वो पहन के चेक किए थे.
हाँ हाँ, चेक किया था मैंने.
हाँ, तो दोनों
व्हाइट वाला नहीं, कोणता?
सेम.
हाँ.
नहीं बताओ ना, एड्रेस बताओ ना. मंडई पार नाका.
यहाँ का एड्रेस है मंडई पार नाका, भिवंडी.
हाँ, चल टेलर.
आचल टेलर. किती हट्टी पोरगा आहे, बघितलं ना?
घेऊ घे, घेऊ. हे बघ, इथं बघा ताई पटकन. भाऊ, एक मिनिट थांबा, इथे स्टॉप.
दोन दोन मिनिटं. इथे आज आपल्याकडे येणार आहे देवेंद्र फडणवीसजी. फडणवीस येऊन गेले, येऊन गेले इकडे.
येऊन गेले.
मी शॉपिंग आणि मेकअपचं वगैरे किंवा मी का तुम्हाला दाखवत नाही आहे सगळं, कारण आम्हाला जरा सस्पेन्स ठेवायचं आहे, म्हणून आम्ही तुम्हाला दाखवत नाही आहे आम्ही काय घेतोय काय आणि मी घागरा कोणता घेतलाय ते पण तुम्हाला दाखवणार नाही आहे सध्या. इथे आलोय संत्री घ्यायला आशा मावशीला.
आता भिवंडीवरून जाऊन आले. अवतार बघू शकता, कारण धूळ असते आमच्या रस्त्याला, ते तर तुम्हाला माहिती आहे भिवंडीवाडा रोडची धूळ किती असते ती आणि किती खड्डे असतात. तर आम्हाला पप्पांनी 4 वाजताच आम्हाला शॉपिंग करायला सोडून दिले आणि ते कार घेऊन गेले शॉपवर त्यांच्या सलूनच्या आणि आम्ही रिक्षाने आलो घरी. आले आले पहिला आता मला फ्रेश व्हायचंय. आले आले मी ब्लॉग परत चालू केला, कारण तिकडे ब्लॉग काही घ्यायला जमला नाही, कारण दाखवायचं नव्हतं तुम्हाला, ॲज युजल काहीच दाखवायचं नव्हतं म्हणून. सॉरी, फास्ट बोलते का जास्त काही. तर प्रियजनो, आता वडापाव खाऊन घेते आणि मी ब्लॉग आता एंड करते थोड्या वेळात.
माय प्रियजनो, मम्मीनी मला मस्तपैकी चहा आणलेला आहे, आता तो मी पिऊन घेते. हा व्लॉग मी आता इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आणि असेच नवीन अपकमिंग व्लॉग येत राहतील, तर सबस्क्राईब करून ठेवा. चला, tata, bye bye, good night my प्रियजनो.